आम्ही आज या ठिकाणी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने एक शासनाला आमचे जे आमदार आहे आदरणीय अडबाले सर यांनी आणि आमचे विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष आदरणीय अरविंदजी देशमुख यांनी शासनाला एक नोटीस दिली आणि आज संपूर्ण विदर्भामध्ये धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. नागपूर आणि अमरावतीला डेप्युटी डायरेक्टर कार्यालयासमोर आणि इतर ठिकाणी शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन आहे. आजच्या मागण्यामध्ये जवळपास 34 मागण्यांचा समावेश आहे. जे शिक्षकांवर होणारे जे घातक शासन निर्णय निघालेले आहे ते रद्द करावे, कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन द्यावी, टप्पा अनुदानवाल्यांचं अनुदान रिलीज करावं, अंशतः अनुदानावरच्या ज्या शाळा आहे त्यांना त्या टक्केवारीप्रमाणे अनुदान वैद्यकीय प्रतिपूर्ती व्हावी, त्याप्रमाणे जे कॉन्व्हेंटचे जे शिक्षक आहे आणि त्यांना जे RTAचं प्रतिपूर्ती शुल्क मिळत असते ते कॉन्व्हेंटला अदा करण्यात यावं, ही सुद्धा आजची मागणी आहे. 15 मार्च 24चा घातक शासन निर्णय जो सरकारने काढला म्हणजे 1 ते 19 पटसंख्येच्या ज्या शाळा आहे, विशेषतः ग्रामीण भागामधल्या शाळा, डोंगराळ भागामधल्या शाळा या ठिकाणी शिक्षकच देणार नव्हते आणि म्हणून या विद्यार्थ्यांना त्या डोंगराळ भागातून ग्रामीण भागातून शिक्षणाचा मोठा प्रश्न निर्माण झालेला होता आणि म्हणून अलीकडे शासनाने ती मागणी मान्य केली. आता 1 ते 19 पटसंख्येला पहिले जो 0 शिक्षक देणार होते तो एक शिक्षक देण्याचं मान्य केलेलं आहे. तरी मात्र या शासन निर्णयामध्ये अनेक घातक तरतुदी आहे. म्हणजे उद्या चालू माध्यमिकचं जर संच निर्धारण बाहेर आलं तर माध्यमिक शाळांमधले हजारो शिक्षक अतिरिक्त ठरतील, अशा प्रकारचा हा घातक शासन निर्णय आहे आणि म्हणून हा रद्द व्हावा ही आजच्या दिवशी मागणी आहे. त्याप्रमाणे 10-20-30 जी 4 टायर सिस्टीम गव्हर्नमेंटनी स्टेट गव्हर्नमेंटच्या एम्प्लॉयला लागू केली ती मात्र स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी माध्यमिक शाळेच्या कर्मचाऱ्यांना ही 4 टायर सिस्टीम लागू केलेली नाही आणि म्हणून 10-20-30ची आश्वासित प्रगती योजना स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कर्मचारी आणि खाजगी माध्यमिक शाळेतील कर्मचारी यांना लागू करावी ही सुद्धा आजच्या दिवशी मागणी आहे. आज आम्ही या ठिकाणी सतरंजीवर बसून सगळे विमाशीचे कार्यकर्ते आणि शिक्षक वर्ग लढतो आहोत आणि विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे जे आमचे आमदार आहे आदरणीय सुधाकरजी अडबाले सर हे विधान परिषदेमध्ये या संपूर्ण मागण्या मान्य करून घेण्यासाठी शासन दरबारी पूर्ण आपली ताकद लावत आहे आणि म्हणून शासनाला आज या धरणे आंदोलनाच्या निमित्ताने एकदा पुन्हा विनंती करतो की त्यांनी या 34 ज्या महत्त्वाच्या मागण्या विदर्भ माध्यमिक शिक्षक संघानं, खाजगी प्राथमिक शिक्षक संघानं, जुनी पेन्शन हक्क संघटनेनं आणि इतर समविचारी संघटनांनी शासनापर्यंत पाठवलेल्या आहे. यापैकी अत्यावश्यक ज्या मागण्या आहे त्या प्रकर्षानं सोडवाव्या आणि शिक्षक वर्गाला न्याय द्यावा अशी या ठिकाणी शासनाला विनंती करतो आणि थांबतो.
कमसे कम 25 ते 30 वर्षापासून कामगार बेलापूर ते वाशी स्टेशन साफसफाईचं काम करतात आणि त्यांना एक अचानक नवीन टेंडर चुकीच्या टेंडरमुळं दिल्याबद्दल कामगारांना पगार कमी करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही सिडकोला भीक मागो आंदोलन मागून पैसे देणार आहोत 20 तारखेला. आणि तसेच रेग्युलर पगारसुद्धा 3 महिने झाले पगार दिलेला नाही कामगाराचा. पण कामगारावर एकदम उपासमारीची वेळ आलेली आहे. कोणाचे घर भाडे आहे, कोणाचे EMI आहे, हे सगळं बंद झालेलं आहे सध्या. आणि कामगार आपले वारंवार मिटिंगसुद्धा घेऊनसुद्धा सिडको मॅनेजमेंटने प्रश्न कामगाराचे सोडले नाही, फक्त आश्वासन दिलेत. जोपर्यंत आता आमचे कामगार प्रश्न सोडत नाही सिडको, तोपर्यंत आम्ही भीक मागून आंदोलन सिडकोला देणार आहोत.
आता यापुढे
आमची दिशा एकदम आता 20 तारखेनंतर तीव्र आंदोलन होणार आहे. पूर्ण काम बंद आंदोलन करणार आहे आणि चक्का जाम करणार आहे. आमची मागणी जर पूर्ण नाही झाली ना 20 तारखेपर्यंत, तर आम्ही पूर्ण बेलापूर ते वाशी आणि वाशी ते ऐरोलीपर्यंत पूर्ण काम बंद आंदोलन करणार आहे.
सर, आंदोलन का तो प्रश्न यही है कि जो हमारे यहाँ पे जो सिडको सर हैं वो हमारे साहब लोगों को पैसा नहीं देते हैं, उनका बिल पास नहीं करते सेठ को। सेठ ने हम सब के ऊपर छोड़ रखा है, आप लोग आंदोलन करो, भीख मांगो, अपना घर चलाओ। भीख मांगने से कितना दिन हमारा घर चलेगा? हमारे घर में बाल बच्चे हैं, त्योहार का टाइम है, घर भाड़ा देना है, हम अपने घर पे जाते हैं इतने उदास हो जाते हैं, हमारे पति हम लोग के ऊपर उंगली उठाते हैं, आप लोग काम कर रहे हो या मजाक कर रहे हो। सिडको तो सफाई मांगता है और जब वक्त आता है पगार देने का तो पगार नहीं देता है, बोलता है ये टेंडर पास नहीं हुआ, वो बिल पास नहीं हुआ, ये चेक लेकर आओ, वो चेक लेकर आओ। हम गरीब लोग क्या करेंगे? आंदोलन के अलावा हमारे पास है ही क्या? हमारे लिए यही प्रतीक्षा है, हम यही यहाँ पे आंदोलन करेंगे और यही भीख मांग के सिडको की दुहाई करेंगे। सिडको मुर्दाबाद, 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 सिडको मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद।
आपकी मांगनी पूरी नहीं हुई तो?
हमारी मांगनी नहीं पूरी हुई तब तक हम यही करेंगे। हम लोग पूरा रोड जाम कर देंगे, काम बंद करेंगे, जहां तक बनेगा इनको भीख मांग के इनको ला कर देंगे, हम अपना चूल्हा बंद कर देंगे, हमारे बाल बच्चों को भी लाके यही बिठा के हड़ताल करेंगे। हमारा यही उद्देश्य और यही कहना है, या तो सिडको सेठ का बिल पास करे, हमारा पगार बढ़ाए, हम लोगों को न्याय दे, तो ही हम लोग अपनी मांगनी पीछे करेंगे, नहीं तो ये आंदोलन चालू है, चालू रहेगा। यही बोल के मैं समाप्त करती हूँ। नजमा शेख।
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या अध्यक्षतेखाली आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवदे यांच्या उपस्थितीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वर्किंग कमिटीची बैठक 6 मार्च रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये बिहार राज्यातील महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे, निदर्शने आणि मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन करण्याचे आदेश पक्षाने जाहीर केले. त्या अनुषंगाने या सोलापूर शहरामध्ये शहर कार्यकारिणीच्या वतीनं या ठिकाणी बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी आज धरणे आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झालेले, परंतु या 75 वर्षामध्ये 1949 साली झालेला जो कायदा आहे बिहार सरकारने केलेला, की बिहार सरकारने कायदा असा केलेला आहे की बुद्धगया येथील महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात न देता बौद्ध समाजाचे 4 भंतेजी आणि हिंदू समाजाचे 4 महंत असे 8 लोक आणि एक बुद्धगया या ठिकाणचा जिल्हाधिकारी हा कायमचा हिंदू असला पाहिजे, अशा पद्धतीचा कायदा केल्यामुळे 5 विरुद्ध 4 लोकशाही माध्यमातून हे मंदिर आजही बौद्धांच्या ताब्यात नाहीत. ज्या पद्धतीने हिंदूची धार्मिक स्थळं हिंदूच्या ताब्यात आहेत, मुस्लिमांची धार्मिक स्थळं ही मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, शिखांची धार्मिक स्थळं हे शिखांच्या ताब्यात आहेत, पारशी समाजाचे हे पारशी समाजाचे आहेत, परंतु बौद्धांचे धार्मिक स्थळ या स्थळावर आज अतिक्रमण ज्या पद्धतीने चालू आहे, आज जगातील 62 बौद्ध राष्ट्राकडून आर्थिक मदत या ठिकाणी मिळते, ती कुठं जाती याचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि केवळ त्या निधीसाठीच हा कायदा बिहार सरकार बदलत नाहीत. जगामध्ये फिरत असताना भारताचे पंतप्रधान असतील, भारताचे राष्ट्रपती असतील, आम्ही गौतम बुद्धाच्या जन्मभूमीतून आलेलो आहोत, बुद्धाची शिकवण जगाला शांतीचा संदेश देणारे आहेत, अशा पद्धतीची भाषणं करतात, परंतु वागायला मात्र या ठिकाणी ही धार्मिक स्थळं बौद्धांच्या ताब्यात देत नाहीत. जोपर्यंत हे धार्मिक स्थळं बौद्धांच्या ताब्यात मिळत नाहीत तोपर्यंत हा संघर्ष, हे आंदोलन अटळ आहेत. लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घ्यावा, अन्यथा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी.
महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघटना वर्धा जिल्हा 5775 अंतर्गत जिल्हा परिषद वर्धा येथे आमचं जे रोजगार सेवकांचं जे थकीत मानधन आहे माहे ऑक्टोंबरपासून तर फरवरीपर्यंत आणि 3 ऑक्टोंबरचा जो GR निघालेला आहे तो आजपर्यंत गव्हर्नमेंटने अंमलबजावणी केलेली नाही आहे आणि 6 महिन्यापासून आमचं मानधनसुद्धा झालेलं नाही आहे. त्यामुळं आम्ही जिल्हा परिषद वर्धा येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जर आमच्यावाल्या 1 एप्रिलपर्यंत आमचा मानधनाचा आणि 3 ऑक्टोबर GRचा विषय मार्गी नाही जर लागला तर आम्ही 1 एप्रिलपासून पूर्ण वर्धा जिल्हा कामबंद आंदोलन करणार आहोत आणि याच्या सूचना देण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आम्ही वर्धा जिल्हा परिषद येथे आलेलो आहोत. आता 3 ऑक्टोबरच्या GRच्या अगोदरपर्यंत आम्हाला पर्सेंटेजनुसार मानधन होतं. 3 ऑक्टोबरचा GR काढला, त्या GRनुसार आम्हाला मासिक 8,000 रुपये प्लस 2,000 रुपये TA DA असं इन्क्लूड करून 10,000 रुपये असं 3 ऑक्टोबरच्या GRमध्ये नमूद केलेलं आहे. पण 6 महिने होऊन अजूनपर्यंत तो GR लागू केलेला नाही आहे गव्हर्नमेंटने.
त्या म्हणजे 6 महिन्यापासून अशी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अशी एकही बी संघटना नाही किंवा कर्मचारी वर्ग नाही आहे की 6-6 महिन्यापर्यंत पेमेंट न भेटणारा एकमेव वर्ग म्हणजे फक्त रोजगार सेवक हेच आहे. फक्त गव्हर्नमेंटला बाकी सगळ्यांना पेमेंट करण्यासाठी पैसा आहे, फक्त रोजगार सेवक यांच्यासाठीच फक्त 6-6 महिने होते तरी पण पेमेंट देण्यासाठी पैसा नाही आहे. ही एक शोकांतिका आहे असं मला तरी वाटत आहे. हा, तर तेच म्हणायचं आहे आम्हाला की आम्ही लाडक्या बहिणीची जी योजना जी जाहीर केली आहे ते गव्हर्नमेंटची आहे, ते ठीक आहे, आम्हाला आमचा त्याला काही विरोध नाही आहे. हा, पण आम्ही जे ग्रामीण लेवलवर जे आम्ही काम करत आहोत, आम्ही शेतकऱ्यांचंच कामं करत आहोत, शेतीनिष्ठच करत आहोत. हा, आणि जो कोणता आम्ही कामं करत आहोत त्याच्यामध्ये त्याच्या उत्पन्नामध्ये शेतकऱ्यांचा भर पडत आहे. पण जो तळागाळाला ज्या योजना पसरवितो आणि काम करतो असा मुख्य घटक म्हणजे रोजगार सेवक, त्याच घटकाला प्रशासनाने आजपर्यंत जाणून बुजून असं आम्हाला म्हणजे मानधनापासून वंचित ठेवलेला आहे. आणि आमचा परिवाराचा उदरनिर्वाह कसा करावा हा एक मोठा प्रश्न सध्याच्या कंडिशनला आमच्या सर्व सर्व रोजगार सेवकांसमोर उभा आहे.
कार्रवाई की मांग करने वाले हैं। अंतर्राष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल, प्रवीण भाई तोगड़िया जी का आदेश हुआ कि जिस प्रकार से नागपुर में कुछ जिहादी मानसिकता वालों ने जो अपने ही कौम को बदनाम कर रहे हैं, जो कि उनके कुछ जो लोग नेता है जो उनको गुमराह किए कि तुम्हारे आयतें जलाई गई, ऐसा गुमराह कर करके नियोजित जिस प्रकार से उन लोगों ने कल रात में हमला किए हैं, ऐसे लोगों पर कड़ी कार्रवाई हो ताकि दोबारा ऐसा पुनरावृत्ति न हो, जो आपस में जो सौहार्द बना है उसमें खलन हो। इसलिए हम इसका पूर्ण विरोध करते हैं। और हमारा जो अंतर्राष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल आज पूरे महाराष्ट्र में हर ज़िले से माननीय मुख्यमंत्री जी को यह निवेदन दे रहा है कि आप ऐसे जिहादी मानसिकता वालों को कड़ी से कड़ी सज़ा दो ताकि दोबारा हिंदू मुस्लिम में ऐसा उपद्रव पैदा न हो। अब मैं मुस्लिम समाज को भी कहना चाहता हूं कि औरंगजेब का जो कल मुद्दा उठाया गया, तो तुम्हारा भी अधिकार बनता है कि आप अगर औरंगजेब के आप हितैषी हो तो खुलकर सामने आओ, आंदोलन करो, मोर्चा निकालो। पर यह तुम्हारे को मजहब नहीं सिखाता कि पत्थर फेंको, गाड़ी जलाओ, महिलाओं पर अत्याचार करो। ये मजहब नहीं सिखाता किसी का, ये हमारा कोई सनातन धर्म नहीं सिखाता। अगर ये सिखाता है तो ये गलत है, इसका हम पूरा विरोध कर रहे हैं और विरोध आगे भी करेंगे। इसलिए मेरे सरकार से मांग है अंतर्राष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल के द्वारा से, गोंदिया जिला के द्वारा से, कि ऐसे मानसिकता वाले लोगों को सबक सिखाए और कहीं ना कहीं थोड़ा सा योगी बाबा जैसा जो चल रहे हैं वैसा देवेंद्र फडणवीस जी को भी लाना चाहिए, क्योंकि उनका जो बयान था कल का थोड़ा सा मुझे अच्छा नहीं लगा।
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
News Marathi 24x7च्या माध्यमातून. तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त news Marathi 24x7 वर.